तर बातमी राजकीय वर्तुळातून आमदार हारून खान यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलंय. हारून खान हे ठाकरे गटाचे वर्सोवा विधानसभेचे आमदार आहेत. उद्धव ठाकरेंच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी उद्धव ठाकरेंनी हिंदी सक्तीवरून सरकारवर निशाणा देखील साधलेला आहे. त्यामुळे आमदार हारून खान यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं. हारून खान हे ठाकरे गटाचे वर्सोवा विधानसभेचे आमदार आहेत. तर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं.
भाजपला असं वाटतंय की मराठी माणसाची एकजूट आता राहिलेली नाही, फुटलेली आहे, आता आपल्याला इकडे कोणी अडवू शकत नाही. तर त्यांना मला सांगायचं की तुम्ही जे काय मांडीवर घेऊन बसलायत ती शिवसेना नाहीये, शिवसेना खरी इकडे आहे. आणि ही शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला इकडे आम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठीला कधी संपू देणार नाही, मराठीला आम्ही धक्का तुम्हाला लावायला देणार नाही. उद्याचं आंदोलन आहे, त्याच्यानंतर पाच तारखेचा मोर्चा सुद्धा आहे.
त्यामुळे हारून खान हे ठाकरे गटाचे वर्सोवा विधानसभेचे आमदार आहे आणि आता त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन हे पार पडलेले आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडले. यावेळी उद्धव ठाकरेंनी सरकारवरती निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. तर हिंदी सक्ती विरोधात उद्धव ठाकरेंनी टीका केली.